तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची पत्रकार परिषद सुरू होती. वळूयात पुढच्या बातमीकडे. पैसा आणि नातवाच्या हव्यासापोटी सुनेचा छळ करण्यात आलाय. पनवेलमध्ये मुलीची हत्या करत विवाहितेनं आत्महत्या केली आहे. नवरा, सासू आणि चार नणंदांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महिनाभरापासून आरोपी फरार आहे. आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहत सासरच्या जाचाचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. तर वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असतानाच पनवेलमधून ही धक्कादायक घटना समोर आली आहे.
म्हणजे आत्महत्या मला तर नाहीच वाटत आहे. ॲक्च्युली हे सर्व बनावट, त्यांनी बनावट करून तिची हत्याच घडवून आणली, कारण त्यांना मुली नको होत्या. पहिली पण मुलगी झाली ती चार साडेचार वर्षाची होती, देवांश्री केनी, आणि आता दुसरी दोन अडीच महिन्याची मुलगी सुद्धा अचानकशी दूध प्यायली आणि पाळण्यातल्या पाळण्यात सासूनी, त्यावेळेला पण सासूनीच पाहिली का तिची डेट झाली म्हणून. सासूच तिला सांगत आली की बाळ डेट झाले, त्यावेळेला पण तिने नव्हती पाहिली, सासूच बघत आली. आणि मला हे तिथे पण संशय वाटतोय का मुलगी दूध प्यायली, खेळली आणि अचानक पाळण्यात कशी जाऊ शकते. आतापर्यंत अशी केसेस मी नाही पाहिलेले आहेत. तो पण संशय आहे का त्यांनी माझ्या बहिणीची आणि त्या मुलींचं दोघींचं माझ्या बहिणीचं अस्तित्वच संपवलंय.
हा, सोनमने मला जेव्हा मुलगी झाली ना, एक महिन्यानंतर मला फोन, म्हणजे मी फोन केला चौकशी करण्यासाठी जायचे मी तिला आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी भेटायला पण जायचे, पण ती सांगायची ना, पण तिचं तिथलं वातावरण बघून सतत नर्वस असायची ती. तिने फोन केला मला की विचारलं की नानी कुठे ट्रीटमेंट करता येईल का मुलासाठी. म्हटलं असं का विचारते तू, तर काही नाही बोलली, शी बोलता असं कसं झालं, असं तिने शब्द उच्चारला माझ्यासमोर.
संशय वाटतो तुम्हाला?
हम्म, संशय वाटते मला. मी पोलिसांना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट आत्म आमची स्टेटमेंट घेतली ना, तर माझी छोटी जाऊची स्टेटमेंट मी समोरच होती, म्हटलं तिच्या स्टेटमेंट तुम्ही का लिहिलं आत्महत्येचं, तर बोलतो तिने तसं प्रूफच आपल्याकडे तसे. म्हटलं प्रूफ कुठे, आपण अजून डिक्लेअर कुठे झाले की मर्डर केले की आत्महत्या केली, डिक्लेअर आहे ना, तुम्ही डायरेक्ट स्टेटमेंट असं का टाकता ते.
दोन हजार चोवीसला तिला दुसरी मुलगी झाली. दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्तच त्यांचं सासू, तिची नंदन, मिस्टर हे जास्त तिला त्रास द्यायला लागले. त्रास द्यायल्यानंतर ती घरी येऊन सांगायची का आम्हाला त्रास देतात, हे देतात, तुझ्या बापाकडनं पण घेऊन ये काहीतरी वीस पंचवीस लाख रुपये घेऊन जा, आपला घर बांध बांधकाम बाकी आहे. माझ्या कानावर त्यांनी लेट घातलं, पण मी त्याच्यावर लक्ष न दिलं. आणि ह्या पंचवीस वीस पंचवीस लाखामुळेच माझ्या मुलीचा जीव गेला हे मी आवर्जून सांगतोय.
तर या संदर्भातली अधिकची माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पनवेलमध्ये सोनम केणीची वाढदिवशीच आत्महत्या. पाच वर्षीय मुलीची हत्या करत सोनमनं जीवन संपवलं. पैसा आणि नातवाच्या हव्यासापोटी सासरच्यांकडून तिचा छळ केला जात होता. दोन हजार वीस मध्ये पहिली मुलगी झाली तर दोन हजार चोवीस मध्ये दुसऱ्या मुलीचा जन्म झाला. दोन महिन्यात दुसऱ्या मुलीचा पाळण्यातच संशयास्पद मृत्यू झाला.
पुन्हा बाळासाठी सोनमवर सातत्यानं दबाव टाकला जात होता. सुसाईड नोट लिहत सोनमनं गळफास घेतला. सासू, नवरा आणि नणंदांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.